अध्याय चाळीसावा कथासार इंद्राने केलेला सोमयाग सर्व नाथांचे आगमन नवनाथांचा आशीर्वाद व चरपटीनाथाने इंद्राची दुर्दशा करून टाकली म्हणून इंद्रास फारच खिन्नता वाटली व झालेला अपमान त्याच्या मनास लागून राहिला त्याने चरपटीनाथाचा प्रताप वर्णन करून बृहस्पती जवळ गोष्ट काढली की तो अल्पवयी असून तेजस्वी आहे हे खरे परंतु प्रत्यक्ष हरिहराच्या प्राणावर आणून बेतविली आणि आपली करामत दाखविली इतके सामर्थ्य दुसऱ्या कोणाचे नाही एक वाताकर्षण विद्या ही देवविद्या कशी फैलावली कळत नाही परंतु ती विद्या आपणास साध्य होईल अशी काहीतरी युक्ती काढावी नाहीपेक्षा त्यांच्या घरी जाऊन त्यांचे दास्यत्व स्वीकारून त्यास आनंदित करावे अशा भावार्थाचे इंद्राचे भाषण ऐकून बृहस्पतीने सांगितले की नाथास येथे आणावे हे फार चांगले सोमया करावा म्हणजे त्या निमित्ताने नाथास येथे आणावयास ठीक पडेल ते तेथे ते आल्यानंतर तू त्यांच्या खुशामतीमध्ये तत्पर राहा आणि त्यांच्या मर्जीनुरूप वागून त्यास प्रसन्न करून घेऊन आपला मतलब साधून घे हाच एक मार्ग सुलभ व साध्य दिसतो जी ही बृहस्पतीची युक्ती इंद्रास मान्य झाली व त्यास आनंदही झाला परंतु चरपटीकडे कोणाला पाठवावे हा विचार पडला बृहस्पती म्हणाला वसूपैकी उपरीक्ष वसू हा मच्छिंद्रनाथाचा पिता होय। तो जाऊन त्यास घेऊन येईल पूर्वी मच्छिंद्रनाथ येथे आला तेव्हा त्याचा चांगला आदर सत्कार झालेला आहे तो नवनाथास घेऊन येऊ तुझा हेतू तु सफल करेल हे ऐकून इंद्राने उपरिक्ष वसूस बोलावून त्यास आपला हेतू सांगितला व विमान देऊन नाथास पाठविले मग तो बद्रिकाश्रमास येऊन मच्छिंद्रनाथास धर्मनाथ चौरंगी कानिफा गोपीचंद जालंदर अडबंगी आदी नाथ मंडळी ही तेथेच होते उपरिक्ष वसू येताच मच्छिंद्रनाथाने उठून त्याच्या पायावर मस्तक ठेवले त्याने सर्वांसमक्ष इंद्राचा निरोप कळविला आणि बोध करून नवनाथास अमरपुरीस घेऊन येण्यासाठी आग्रह केला येण्याचे कबूल करून घेतले मग जालंधर कानिफा चौरंगी मच्छिंद्र गोरक्ष अडबंगी गोपीचंद आदी करून जोगी विमानात बसले गौड बंगालेस हेळपट्टणास येऊन गोपीचंदाने आपल्या आईस घेतले मग तेथून वडवाळ गावी जाऊन वटसिद्धनाथास बोध करून बरोबर घेतले तसेच गोमतीच्या तेरी जाऊन बर्तुहरीस घेतले ताम्रपर्णीचे काठी जाऊन चरपटीनाथास घेतले पुणे प्रांतात वीड गावाहून रेवननाथास घेतले असो याप्रमाणे चौऱ्याऐंशी सिद्धासह नवनाथ विमानात बसून सोमय्या यागा अमरावतीस गेले त्यांचे विमान आलेले पाहिल्याबरोबर इंद्रनाथास सामोरा गेला आणि नम्रपणाने बोलून त्यांच्या पाया पडला मग त्याने सर्वांस घरी नेऊन आसनावर बसविले व त्यांची षोशोपचारांनी पूजा केली सर्व देव आनंदाने त्यांच्या पुढे उभे राहिले नंतर सोमयज्ञ करण्याचा आपला हेतू इंद्राने सर्वांस सांगितले व कोणत्या स्थानाची योजना करावी हे कळविण्यासाठी प्रार्थना केली मग मच्छिंद्रनाथ व बृहस्पती यांनी आपसात विचार करू सिंहलद्वीपामध्ये जे अटव्य अरण्य आहे ते, ते शीतल छाया असून उदकाचा सुकाळ असल्याने ते ठिकाण यज्ञास तयारी केली व स्त्री सह बसण्याचा विचार करून बृहस्पतीकडे मंत्र म्हणण्याची व नवनाथाकडे कुंडात आहुती देण्याच्या कामाची त्याने योजना केली हे वन तिलोत्तलेच्या सीमेत होते म्हणून तेथे असलेल्या मीननाथाची मच्छिंद्रनाथास आठवण झाली म्हणून मच्छिंद्रनाथाने उपरिक्ष त्यात दोघांस घेऊन येण्यास सांगितले त्याप्रमाणे तिलोतलेसही मी येथे घेऊन येतो असे सांगून उपरिक्ष वसू गेला व ते सर्व आल्यावर मच्छिंद्रनाथाने त्यांना राहून घेतले मच्छिंद्रनाथाने मीलनाथास विद्याभ्यास शिकविला पुढे बृहस्पतीने इंद्रास सांगितले की आपण यज्ञास न बसता उपरिक्ष वसू बसवावे मग बृहस्पतीच्या शिफारशीवरून उपरिक्ष वसूच्या हातात इंद्राने यज्ञ कंकण बांधले व आपण देखरेख ठेवू लागला जो पदार्थ लागेल तो इंद्र स्वतः देत होता त्याने सेवा करण्यात कसूर ठेवली नाही त्यावेळेची इंद्राची आस्था पाहून सर्व जती प्रसन्न झाले मीरणातास तास विद्या शिकवित असता इंद्राने मयुराच्या रूपाने गुप्तपणे झाडावर राहून वाताकर्षण मंत्र विद्या साधून घेतली ती प्राप्त होताच इंद्रास परम संतोष झाला एक वर्ष यज्ञ चालला होता तोपर्यंत तो मच्छिंद्रणात विद्या शिकवित होता यज्ञ सांगता होताच मच्छिंद्रनाथ अग्रपूजेस बसला मग यथा सांग पूजा झाल्यावर इंद्राने दुसऱ्या नाथांची पूजा केली व वस्त्रे भूषणे देऊन सर्वांस गौरविले मग सर्व नाथ कनकासनावर बसल्यावर इंद्र हात जोडून विनंती करू लागला की माझ्याकडून एक अन्याय घडला आहे त्याची मला क्षमा करावी तो अन्याय हा की मी रनाथास विद्या पडवीत असतात ती सर्व मी चोरून शिकलो आहे यास्तव आपण वर देऊन ती फलद्रूप करावी इंद्राचे हे चौर्य नृत्य ऐकून सर्वनाथांनी रागाने शाप दिला की तू कपटाने आम्हास आणून विद्या साधून घेतली आहेस पण ती निष्फळ होईल तो शाप ऐकून उपरिक्ष वसू व बृहस्पती यांनी पुष्कळ प्रकारांनी विनून त्यास प्रचंड संतुष्ट केले नंतर इंद्राने एवढ्या दीर्घ प्रयत्नाने व अतिश्रमाने साधलेली विद्या फलद्रूप होण्यासाठी काहीतरी तोड काढावी अशी देवदिकांनी विनंती करून रथबदली बदली केली मग नाथ म्हणाले इंद्राने बारा वर्ष तपश्चर्या करावी व नाथ पंथाचा छळ करू नये म्हणजे त्यास ती फलद्रूप होय असा उशाप देऊन विमानरूढ होऊन सर्वनाथ पृथ्वीवर आले व तीर्थयात्रा करू लागले त्यावेळी मच्छिंद्रनाथाने किलोतलेस विचारून मीननाथासही समागमे घेतले होते मैनावती शेळपट्टणास पोहोचविले मीननाथाचे सिद्ध शिष्य तीन झाले त्या सर्व नाथांची फाटाफूट होऊन ते तीर्थयात्रा करीत फिरू लागले इंद्राने सह्याद्री पर्वतावर बारा वर्ष तपश्चर्या केली मंत्र वेळेस तो जे पानी सोडी त्या उदकांचा प्रवाह वाहू लागून तो मिळाला त्या ओघास इंद्रायणी असे नाव पडले याप्रमाणे तपश्चर्या पूर्ण झाल्यावर इंद्र अमरावतीस गेला नवनाथ बहुत दिवस पर्यंत तीर्थयात्रा करीत होते शके सतराशे दहापर्यंत पर्यंत ते प्रगट रूपाने फिरत होते नंतर गुप्त झाले एका मढीमध्ये एका मठामध्ये कानिफा राहिला त्याच्या पण वरच्या बाजूने मच्छिंद्रनाथ ज्याच्या बायबा असे म्हणतात तो राहिला जालंद्रनाथास ज्ञानपीर म्हणतात तो गर्भगिरीवर राहिला आणि त्याच्या खालच्या बाजूस गहिनीनाथ त्यासच गैरी पीर म्हणतात वडवाळेस नागनाथ व रेवनाथ रेवननाथ विडगावी राहिला चरपटीनाथ चौरंगीनाथ व आडबंगीनाथ गुप्त रूपाने अद्याप तीर्थयात्रा करीत आहेत भरतरी म्हणजेच भर्तुहरी पाताळी राहिला मीननाथाने स्वर्गात जाऊन वाज केला गिरनार पर्वती श्री दत्तात्रेयाच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिला गोपीचंद व धर्मनाथ हे वैकुंठास गेले मग विष्णूने विमान पाठवून वैकुंठास नेले चौऱ्याऐंशी सिद्धांत पासून नाथपंत भरभराटीस आला आता चरित्र संपले असे सांगून मालुक म्हणतात गोरक्षनाथाचा या ग्रंथाविषयी असा अभिप्राय आहे की यास जो कोणी असल्या मान किंवा त्याची निंदा करील तो विघ्न संतोषी इह परलोकी सुखी न राहता त्याचा निर्वश होऊन तो शेवटी नरकात पडेल हा श्री नवनाथ भक्ती कथासार ग्रंथ शके सतराशे एक्केचाळीस प्रमाथी नाम संवस्तरी ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेस मालुकवेने श्रोत्यास सुखरूप ठेवण्यासाठी व त्यांचे हेतू परिपूर्ण होण्यासाठी श्री दत्तात्रेयाची व नवनाथांची प्रार्थना करून संपविला